आजच्या भागात मुंबईतलं असं एक एअर कंडिशन रेस्टॉरंट आपण बघणार आहोत की जिथे दुपारी 12 वाजेपर्यंत अनेक पदार्थांचा आस्वाद घेऊ शकता आणि तोही फक्त आणि फक्त 178 रुपयात. तेव्हा ही फिल्म शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आमचं hemantg हे चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा.
नमस्कार. आजचा भाग एका वेगळ्या पद्धतीच्या अनलिमिटेड ब्रेकफास्टचा आहे. अनलिमिटेड ब्रेकफास्टच्या मुंबई पुण्यातल्या मी अनेक फिल्म्स बनवल्या. जिथे ब्रेकफास्ट अनलिमिटेड असतो तिथे सर्वत्र 11 वाजेपर्यंतची वेळ असते. या AC रेस्टॉरंटमध्ये दुपारी 12 वाजेपर्यंत सहसा कुठेही मिळत नाही. युज्वली ब्रेकफास्ट असतात त्याचे टायमिंग सकाळी 8 ते 11 असतात. इथे 9 ते 12 ही वेळ असल्यामुळे तुम्ही याला ब्रंच म्हणू शकता. आणि यात जे पदार्थ आहेत, भरपूर पदार्थ आहेत आणि हे सगळं 178 रुपये इन्क्लुडिंग टॅक्सेस आहे. आणि हे कुठे मी तुम्हाला सांगतो, हे गोरेगाव वेस्टला बांगूरनगर जे आहे त्या बांगूरनगर मेट्रो स्टेशनच्या जवळ जे डी मार्ट आहे त्याच्या बरोबर समोर हे भगवती पावभाजी म्हणून रेस्टॉरंट येतं. इथे तुम्ही सकाळी 9 ते 12 या वेळात कधीही या, आठवड्याचे 7 दिवस इथे तुम्हाला 178 रुपयात हा ब्रेकफास्ट मिळतो. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
सर्व पदार्थांची प्रेक्षकांना ओळख व्हावी यासाठी सर्व पदार्थ मी एकदम मागवलेले आहेत. असं करायची कोणालाही आवश्यकता नाही, तुम्ही एक एक पदार्थ वेगवेगळा मागवू शकता.
या हॉटेलमध्ये त्यांनी दिलाय मेदूवडा, इडली, उपमा, शिरा, पोहे, ही दिली उसळ, म्हणजे उसळ पाव पण तुम्हाला खाता येतो. हा सांबार आणि चटणी, हा आहे ओनियन उत्तप्पा, बटर मसाला डोसा एकदम गरम क्रिस्पी आणि मिसळ पाव. या व्यतिरिक्त ब्रेड बटर, चहा, कॉफी एवढे सगळे पदार्थ अनलिमिटेड, फक्त 178 रुपये इन्क्लुडिंग टॅक्सेस. तुम्हाला मी याची चव कशी सांगतो, मला उत्सुकता आहे उसळीबद्दलची. तिखट आहे उसळ, पण उसळ तिखटच पाहिजे. हा मेदूवडा, मेदूवडा चांगला आहे. ही इडली गरम आहे आणि सांबार दाट आहे. हे आहेत पोहे, पोहे ठीकठाक आहेत. उपमा उपमा एकदम टेस्टी आहे. शिरा आहे, काजू दिसत आहेत. पायनॅपल शिरा म्हणतो तसा आहे, छान आहे हा. आता तुम्हाला मी मिसळ पाव कसं सांगतो. मिसळ पाव, मसाला डोसा आणि उत्तप्पा हे पोटभरीचे पदार्थ आहेत. तुम्ही हे खाल्ल्यानंतर इतर काही खायचीच गरज नाही तुम्हाला. मिसळ चांगली मिसळ, मसाला डोसा खूपच सुंदर. त्यांनी त्यात मटार घेतलेले आहेत, अतिशय चांगला आहे. भाजी अप्रतिम. नाही तर अनेक ठिकाणी अशी कोरडी भाजी असते, ही ओलसर भाजी आहे, अत्यंत टेस्टी भाजी आहे. मसाला डोसा, त्याचसोबत बटर मसाला डोसा नक्कीच तुम्ही घ्यायला हरकत नाही. मी तुम्हाला रेकमेंड करीन की मसाला डोसा, शिरा, उपमा, मेदूवडा, इडली सगळे पदार्थ चांगले आहेत. याचं एक वैशिष्ट्य म्हणजे बऱ्याच ठिकाणी बुफे सिस्टीम असते. बुफे सिस्टीमला काय होतं की तुम्हाला मुळात एका प्लेटमध्ये एवढे पदार्थ मावत नाही, तुम्हाला 4 वेळा उठून ते आणावं लागतं. हे जे वयस्कर लोक आहेत किंवा लहान मुलं आहेत यांना याचा त्रास खूप होतो. इथे तुम्हाला टेबलवर सर्व्हिस दिली जाते. तुम्ही सांगाल तसं गरम गरम आणि 3 प्रकारचे उत्तप्पे आहेत. मी टोमॅटो ओनियन उत्तप्पा मागितलेला आहे. चवीला चांगला आहे. ब्रेड बटर, कॉफी, चहा हे तर नेहमीच झालं, पण हे पदार्थ एकदम चांगले आहेत. 178 रुपयात अनलिमिटेड, सकाळी 9 ते दुपारी 12. आणि जिथे जिथे बुफे असतो लावलेला तिथे माझ्या लक्षात आलेलं आहे की तिथे उगाच लाईन लागते बरी मोठी. मी बोरिवलीतलं एक केलेलं होतं, तिथली सर्व्हिस बुफे या दृष्टीने मला अजिबात आवडलेली नव्हती. तो 200 रुपयात होता, पण तिथली सर्व्हिस अजिबात चांगली नव्हती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, ती तुम्ही अवश्य बघा. म्हणजे मी इथलं का चांगलं म्हणतोय हे तुम्हाला कळेल.
हमारा ब्रेकफास्ट मेनू है, सुबह 9 से 12 रहता है, डेली रहता है ये।
आप कभी भी आइए, एनी टाइम आपको मिलेगा. ये अपना नीचे को फ्लोर है, अपने पास ऊपर भी है और अपने पास थोड़ा क्राउड भी सैटरडे संडे थोड़ा ज़्यादा रहता है. तो बाकी हम लोग बुफे सिस्टम है, लेकिन हम टेबल सर्विस देते हैं, आपको कोई दिक्कत नहीं है. अगर आप 12 बजे तो 10-5 मिनट बाकी रहेगा तब भी हम लोग पूरा सर्विस देंगे. आप 12:30 बजे तक भी क्लियर हो जाता है तो हम लोग कर देते हैं, अब कोई दिक्कत नहीं है. इसमें हमारे पास इसमें बहुत सारे हैं मेनू में, जैसे कि सीरा हो गया, एक मेंदू वड़ा हो गया, उपमा हो गया, पोहा हो गया, मिसल पाव हो गया, एंड लास्ट में चाय, कॉफ़ी, ब्रेड बटर, ऐसा उत्तपा वगैरह भी है, मसाला डोसा है. इसमें हमारे में मेनू में सारे सारे उपलब्ध हैं. आप आइए, इसका लाभ लीजिए.
तुम्हाला आजचा हा भाग कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला अवश्य कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखीच्या सर्वांना नक्की शेअर करा. आणि एक गोष्ट मला इथे नमूद करायची की दादर स्टेशन मला एक जण भेटले होते, माझे सबस्क्रायबर, त्यांनी मला हे हॉटेल रेकमेंड केलं होतं, पण बरेच दिवस झाल्यामुळे मी त्यांचं नाव विसरलो. त्यांनी जर ही फिल्म बघितली तर त्यांनी कमेंट्समध्ये त्यांचं नाव अवश्य कळवा, मी त्यांचा आभारी आहे. आणि तुम्ही जर माझं हे चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर hemantg हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.